गोंडपिपरी येथील न्यायालयाच्या मागे तलावात मित्रांसोबत आंघोळीला गेलेल्या दोन मुलांचा तलावात बुडाल्याची घटना मंगळवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली. सदर घटना ही रात्री 8 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. माहिती मिळताच गावकरी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बुडालेल्या बालकांची शोध मोहीम हाती घेतली. दोन्ही मुलांचे मृतदेह 8 मे रोजी सकाळी शोध मोहिमेत मिळालेत. गौरव विलास ठाकूर, शौर्य भास्कर पिंपळशेंडे अशी तलावात बुडालेल्या मुलांची नावे आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या असल्याने आणि उन्हाचा पारा जास्त असल्याने मंगळवारी सकाळी 12 वाजताच्या दरम्यान वार्डातीलच काही मुले फिरण्यासाठी गेल्यानंतर त्यांना तलावात पोहण्याचा मोह आवरला नाही. चिमुकले पोहण्यासाठी तलावात गेले, तेथील काही मुले घरी परतले तर दोघे बुडालेत. मात्र भीतीपोटी इतर चिमुकल्यांनी ही घटना घरच्यांना सांगितली नाही. बेपत्ता मुलांच्या घरच्यांनी शोधाशोध केली असता माहिती काढली असता पोहायला गेलेले समजले. कुटुंबियांनी तलावाकडे रात्री 8 वाजताच्या दरम्यान धाव घेतली. तलावाच्या बाहेर कपडे आढळून आले आणि त्याच्यावरून कपड्यांची ओळख पटली. घटनेची माहिती मिळताच गोंडपिपरीचे ठाणेदार रमेश हत्ती गोटे पोलीस ताफ्यासह घटनास्थळावर हजर झालेत. मृतदेह शोधण्यासाठी पथकाला पाचारण करण्यात आले. मात्र पथक पोहोचले नसल्याने स्थानिक मासेमारांच्या सहकार्याने शोध मोहीम सुरू करण्यात आली. रात्र झाल्याने सकाळी शोध मोहीम सुरू करण्यात आली असता दोन्ही मुलांचे मृतदेह पथकाच्या हाती लागलेत. या घटनेमुळे गोंडपिपरीत शोककळा पसरली आहे.